नमस्कार सगळ्यांना. लग्नाचं आमंत्रण द्यायचं आणि सुरुवात त्याची आपल्या कुलदैवता, देवी, इष्टदेवता, ग्रामदेवता यापासून सुरुवात करायची असं सगळ्यांनी ठरवलेलं. म्हणूनच आमच्या सगळ्या पाहुण्या रावण्यांसोबतची गाडी निघाली आहे अहिल्यानगरातील नेवासा तालुक्यातील वरखड या गावी. वरखडचे देवी म्हणजेच ही लखाबाई ही देवी आहे आणि ह्या देवीला नवरी, नवरीच्या घरची जी काही ताईच्या सासरची मंडळी आहे ती सगळी दर्शनाला चालली आहे. कारण आपल्याकडे पद्धत असते की आधी आपल्या जे ग्रामदेवता आहे, जे इष्टदेवता आहेत, जी काही देवता आहेत त्यांना आमंत्रण द्यायचं असतं लग्नाचं. आणि हेच आमंत्रण देण्यासाठी देवीला ओटी, नारळ, खण नारळ घेऊन आमची नवरीबाई आणि तिच्यासोबत त्यांच्या आजी अशा सगळेजणी चाललो आहोत दर्शनाला. थोडंसं शूट घ्यायला थोडा थोडा टाईम लागतो आहे, पण आमच्या घरातली सगळी मंडळी दर्शनासाठी चालली आहे. दिवाळी झाल्याच्या नंतर आता लग्नाचं खरं कार्य सुरू झालं आहे. सुरुवात ही पत्रिकेपासून करायची असते. पूर्वी गावी कसं असायचं की घरोघर धान्य द्यायला दिलं जायचं, ज्वारी पिवळी केलेली आणि तेल आणि निरमा. ताईंनी सांगितलं की निरमा सकाळी सकाळी दिला जायचा आणि लग्नाला आमंत्रण द्या, म्हणजे त्यात शब्द होता की अवतान दिले असं म्हणलं जायचं. आता पत्रिका हातात असल्यामुळे घरोघर पत्रिका नेऊन देण्याचं कार्य हे चालू होणार होतं. पण तत्पूर्वी सुरुवातीला जे काही दैवत आहे, दैव आहेत आपले, त्या देवांना पत्रिका देण्याचं कार्य इथे पार पाडणार आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ त्याच्यासाठीच बनवलेला आहे की जे जे काही आमचे ग्रामदैवत आहेत, जे इथे भाऊ सगळ्यांना आवाज देता की आतमध्ये या सगळ्यांना, नवरी पण आवाज देते आणि सगळी फॅमिली एक एक करत, काही वयस्कर मंडळी आहेत, आजी बाबा आहेत, मावशी काका आहेत, काका काकू आहेत, मामा मामी आहेत, काही भावंड आहेत इथं आलेली, प्राप्तीचे आजोबा आलेले आहेत. भरपूर एक वीस पंचवीस जणांची फॅमिली आहे की जी आता देवीला आमंत्रण देत आहेत. आणि ते रितसर सगळ्यांनी आवाहन केलेलं आहे देवीला की लग्नाला यावं. पहिले कुलदेवताला दर्शन द्यायचं असतं, पहिले कुलदेवताला आमंत्रण द्यायचं असतं, म्हणून पहिले आमंत्रणाची पत्रिका ही देवीला दिली. आणि इथून पुढं आता सगळे जेवढे जेवढे कुलदेवता, ग्रामीण देवता आहेत, इष्टदेवता आहेत त्यांना पत्रिका देऊन आमंत्रण देऊन मगच पत्रिकेच्या वाटपाला सुरुवात होणार आहे. त्याच्यासाठी हा फॅमिलीसोबत काढलेला एक छोटासा ट्रिप पण म्हणता येईल आणि शूट पण म्हणता येईल. आता दर्शन घेऊन पुढे निघालो आहोत मोठ्याला, म्हणजे मोठ्याची देवी म्हणतात ह्याला. ही अहिल्यानगरातील पाथर्डी तालुक्यातील देवी आहे. इथे पुन्हा फॅमिली गेलेली आहे, कारण मोठा देवीसुद्धा ही कुलदेवतामध्येच मानले जाते आमच्याकडे आणि त्याच्यामुळे तिचं पण दर्शन घेणं आणि तिथे पण पत्रिका वाटपाचा हा छोटासा कार्यक्रम आहे. प्रत्येकजण खूप उल्हासात आहे, अति उल्हास आहे सगळ्यांना, कारण घरातलं हे पहिलंच लग्न आहे आणि लग्नामध्ये सगळ्यांनी यावं, ह्या लग्नाला कुठलंही निर्विघ्नपणे हे लग्न पार पाडावं याच्यासाठी ही प्रार्थना आहे. आणि ती इतकं सुंदर गाभारा होता या मोठा देवीच्या इथला, तिथे जास्त फोटोशूट करायला मनाई होती पण लांबूनच शूट घेतलेला आहे बॉबीनी. देवीचा इतका सुंदर मुखवटा होता ना की खूपच सुंदर अशी रेखीव देवी मी पण पहिल्यांदाच बघितली, खूप छान वाटत होतं. आता अर्धी मंडळी घरी गेली आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी संत सीताराम बाबा यांच्या संस्थानाला आम्हाला भेट द्यायची होती. वाघिरा हे आमचं लिंबा गणेशपासून जवळच असणारं एक छोटंसं खेडेगाव आहे आणि ह्या गावामध्ये आता पत्रिका देण्याचा कार्यक्रम होणार होता. इथे जे आहे खूप सुंदर मंदिर आहे, परिसर खूप स्वच्छ आहे आणि खूप छान वाटत होतं इथे. आणि इथे जे आता संस्थानाचे जे संस्थापक म्हणून ज्यांच्याकडे आहेत उत्तमदादा बांगर म्हणून आहेत, त्यांच्याकडे आता ह्या पुजाऱ्याच्या भूमिकेमध्ये ते आहेत सध्या. ते ह्या मंदिराची काळजी वगैरे घेतात. त्यांचं आगमन इथं झालेलं आहे आणि बाबांचे ते खूप चांगले मित्र आहेत. इथं सगळेजण येत आहेत, प्राप्तीचे काका काकू आले आहेत, मी पण आली त्यांच्यासोबत दर्शनाला आणि सगळेजण इथं छानसं दर्शन घेऊन आमंत्रण देण्यासाठी आलेले आहेत इथल्या पण संस्थानाला. हे खूप जुनं मंदिर आहे पाटोदा तालुक्यातलं, जिल्हा बीड लागतो इथे. पांडुरंगाचे खूप मोठे भक्त होते हे आणि त्यांच्या मंडळीचं साक्षात पांडुरंगाने त्यांच्या बहिणीच्या रूपात येऊन बाळातपण केले अशी खूप मोठी आख्यायिका इथे आहे. आणि मंदिराचा परिसर, मंदिराचा गाभारा हा खूप सुंदर आहे. इथे दर्शनासाठी आता सगळेजण आलेले आहेत आणि देवाला पत्रिका देण्याचं, पहिले देवाला आव्हान करायचं काम पण इथे चालू करणार आहोत. बाबा आमचे आलेले आहेत. इथे दादांना पण पत्रिका देण्यात आली आहे की त्यांना सांगितले आहे की सहकुटुंब सहपरिवार तुम्ही देखील हजर राहायचं आहे. आणि नवरदेव नवरीला आपल्या शुभ आशीर्वादाची गरज असते, शुभ कार्य आहे घरामध्ये आणि त्याच्यासाठी पत्रिकेचं आमंत्रण देणं, थोरा मोठ्यांचा आशीर्वाद असणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. हा परिसर खूप सुंदर होता. थोडंसं शूट मी ह्याचं घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आम्ही सर्वांनी नमस्कार करून आता पुढच्या मंदिरात आम्ही जायचं ठरवलं आहे आणि ते मंदिर आहे म्हणजे आमच्या लिंबा गणेशच्या गणपतीचं. अगोदरच्या ठिकाणी गणपतीला आम्ही आमंत्रण दिलेलं आहे सर्वात पहिले, पण नंतर आमचा जो ग्रामदैवत आहे, आमचं ग्रामदैवत आहे, इथे पण दर्शन करणं आणि इथे पण पत्रिका देणं महत्त्वाचं होतं. त्याच्यानंतर पत्रिका द्यायचं झाल्याच्यानंतर आम्ही आमची जी परत एक सटवाई म्हणून आहे, अंजनवती या गावातली देवी आहे, त्या देवीलासुद्धा आमंत्रण देण्यासाठी आता परिवार आलेला आहे. आणि इथे ह्या देवीलासुद्धा आम्हाला पत्रिका द्यायची, कारण ही देवी जी आहे ही लहानपणापासून आमच्या घरातले जेवढे पण लहान लेकरं आहेत तिथं ह्यांना आवर्जून दर्शनासाठी आणल्या जातं आणि ही सटवाई म्हणून ही खूप मानाची देवी आहे. तिला देखील आम्ही आमंत्रण दिलेलं आहे की बाई तू पण लग्नाला ये.
सगळ्या देवी देवतांना आमंत्रण देऊन सगळ्यांना सांगितले की तुम्ही लग्नाला जरूर यावं. आता घरी जेवणाची तयारी करायची म्हणून मी ह्यांना इथे सोडते आहे आणि ह्यांना बाय करून आता हा व्हिडिओ पण मी इथे संपवत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला लाईक, शेअर, कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.